रॉयल मिडिया न्यूज, बातम्या आणि बरच काही.
घरगुती भांडणाच्या कारणावरून आईचा खून करून त्यास आत्महत्येचा बनाव केल्याची धक्कादायक घटना लोहारा शहरात उघडकीस आली आहे. या प्रकरणी मुलगा व सुनेविरुद्ध लोहारा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की महेश रणशूर यांनी लोहारा पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की त्यांचे भाऊ सौदागर रणशूर व त्यांची पत्नी पूजा रणशूर हे नेहमीच आई उमाबाई यांच्याशी वाद घालत असत. पूर्वी देखील आईस मारहाण केल्याची घटना घडली होती. सोमवारी पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा ते एक वाजण्याच्या दरम्यान सौदागर व पूजा रणशूर यांनी आई उमाबाई यांना शिवीगाळ करून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. या मारहाणीमुळेच त्यांचा मृत्यू झाल्याचे फिर्यादीत म्हटले आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळाल्यानंतर सायंकाळी सव्वा सहाच्या सुमारास पोलीस घटनास्थळी दाखल झालेत. यावेळी संशयिताला ताब्यात घेण्यात आले. त्यानंतर मंगळवारी सव्वीस ऑगस्ट रोजी लोहारा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. या घटनेनंतर आरोपींनी आईने गळफास घेऊन आत्महत्या केल्याचा बनाव केला होता. मात्र त्याच दिवशी दुपारी फिर्यादीस सौदागर रणशूर याने पाठवलेला एक व्हिडिओ मोबाईलवर मिळाला. त्यात सौदागर व पूजा रणशूर हे आईस शिवीगाळ करून मारहाण करत असल्याचे स्पष्ट दिसून आले. या प्रकरणी लोहारा पोलिसांनी सौदागर रणशूर व पूजा रणशूर या दोघांविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करण्यात आली. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर कुकलारे करीत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.